नमस्कार मित्रांनो, मी सेवानिवृत्त प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठे. काही विद्यार्थ्यांशी बोलत असताना त्यांनी प्रश्न विचारला की आपल्याकडे 23 जुलै रोजी अंदाजपत्रक कसं काय सादर होत आहे? कारण अंदाजपत्रक तर फेब्रुवारी महिन्यात सादर होतं, मग जुलैमध्ये अंदाजपत्रक कसं सादर होतं? मी त्यांना सहज म्हटलं की जे फेब्रुवारीमध्ये यावेळेस बजेट सादर झालं ते इंटेरियम बजेट, म्हणजे अंतरिम बजेट ज्याला आपण मराठीत म्हणतो, ते अंतरिम बजेट होता. मग त्यांना प्रश्न पडला, अंतरिम बजेट म्हणजे नेमकं काय, कशा स्वरूपाचं असतं? तर मित्रांनो, हे अंतरिम जे बजेट आहे हे सरकारद्वारे सादर केलं जातं. पण आपल्याला माहिती आहे की जेव्हा एक सरकार त्याचा कालावधी निवडणुकीचा संपत आलेला आहे, पण त्या संक्रमण कालावधीतनं ते जेव्हा जातात ना आणि सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वी कार्यालयात शेवटच्या वर्षात असतात, पारंपरिकपणे आपण पाहतो की विद्यमान जे सरकार आहे ते निवडणूक वर्षामध्ये संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प सादर करू शकतील का? तर अजिबात नाही, कारण वेळ कमी असतो, त्यावर चर्चा होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये नवनवीन धोरण सुद्धा जाहीर करू शकत नाही, कारण निवडणुका आलेल्या असतात. त्यावेळी आपल्याकडे संसदेमध्ये मग ते राज्यसभा असेल किंवा लोकसभा असेल, या दोघांचं संयुक्त बैठक बोलावली जाते. म्हणून अंतरिम जे बजेट मांडलं जातं हे संयुक्त बैठकीत मांडलं जातं, म्हणजे संसदेसमोर मांडलं जातं. आणि या संयुक्त बैठकीच्या दरम्यान हे अंतरिम अर्थसंकल्प सादर करतात. आता अंतरिम अर्थसंकल्पाच्या सह त्यावेळेस जे काही सरकार अस्तित्वात असेल ते आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी अर्थसंकल्पीय खर्च पूर्ण करण्यासाठी भारताच्या एकत्रित निधीतून त्यांना पैसा काढायचा असतो आणि संसदेकडून त्या संदर्भातली मंजुरीचे मत सुद्धा लागते. म्हणजेच 31 मार्च पूर्वी त्यांना सगळं पूर्ण खर्च वगैरे सगळा मंजूर करून घ्यायचा असतो. आणि ही एक ट्रॅडिशन आहे, म्हणजे प्रथा आहे, पारंपरिक प्रथा आहे मित्रांनो, जी प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीच्या धावपळीमध्ये होते, कारण निवडणूक तोंडाशी आलेली असते, बजेट मांडायचं असतं आणि या बजेटमध्ये जो काही खर्च आहे तो आपल्याला मंजूर करून घ्यायचा असतो. आणि म्हणून त्यावेळेस संसदेच्या संयुक्त बैठकीत म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेच्या समोर हे अंतरिम बजेट अगदी धावपळीत का होत नाही पण ते मांडलं जातं. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे नवीन सरकार येणार आहे ते संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतं. म्हणून आपण पाहतो की आपल्याकडे जे आता 2024च्या निवडणुका होत्या त्यापूर्वी सुद्धा अर्थसंकल्प जो सादर केला तो अंतरिम होता, कारण निवडणुका ह्या अगदी तोंडाशी आलेल्या होत्या आणि म्हणून सरकारला मात्र अर्थसंकल्पीय बजेट सादर करणं गरजेचं होतं. म्हणून अंतरिम बजेट त्यावेळेस आपण पाहतो की त्यावेळेस आपल्या भारताच्या ज्या अर्थमंत्री आहे निर्मला सीतारामन यांनी ते सादर केलेलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर नवनिर्वाचित जे सरकार असेल ते संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प हे सादर करतात. म्हणून आपल्याकडे अलीकडच्या काळात माहिती आहे की विद्यमान सरकारांना मतदारांचा पाठिंबा मिळवायचा असतो आणि त्यांनी केलेल्या कामगिरीची यादी त्यांना जर करायची असेल तर अंतरिम अर्थसंकल्प त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा असतो. कारण आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण काय केलंय जेणेकरून लोकांसमोर आपण आपली यादी ठेवू शकू, लोकांचा पाठिंबा मिळवू शकू आणि म्हणून अंतरिम बजेट त्या ठिकाणी सादर केलं जातं.
अंतरिम अर्थसंकल्प हा केंद्रीय अर्थसंकल्पासारखाच असतो बरं का. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सत्ताधारी सरकार जे असतं त्याचा खर्च, महसूल आहे, वित्तीय तूट आहे किंवा आर्थिक कामगिरी आणि आगामी वर्षातील जे अंदाज आहे त्याचे अंदाज लावतात, है ना. आणि सत्ताधारी सरकार आपल्या कार्यकाळाच्या शेवटी 3 ते 4 महिन्यासाठी हे अर्थसंकल्प जो आहे अंतरिम तो सादर करतात, जेणेकरून देशाचा जो राज्यकारभार आहे ना तो अगदी बिनबोभाटपणे चालला पाहिजे, त्यात लोकांची कोणतीही तक्रार असू नये हा त्यामागचा हेतू असतो. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये विद्यमान सरकारचा जो संभाव्य फोकस असतो ना तो पुढील 5 वर्षाच्या दृष्टिकोनात असतो. म्हणून पुढील 5 वर्षामध्ये आर्थिक दृष्टीची जी रूपरेषा असते ती तयार करण्यासाठी असं अंतरिम बजेट तयार केला जातो, जेणेकरून पुन्हा जर ते सरकार सत्तेवर आलं तर त्यांना काय करायचंय. परंतु जरी मोठे कर प्रस्ताव त्यांना आणता आले नाहीत तरीही सत्ताधारी सरकार जे आहे काही वेळा मतदारांना खुश करण्यासाठी काही लोकप्रिय उपाय सुद्धा या अंतरिम बजेटच्या काळामध्ये अवलंबते. पण मित्रांनो, हे अंतरिम बजेट सादर करत असताना काही गोष्टी कटाक्षाने मात्र सरकारला लक्षात घ्यावे लागतात, त्यांना काही गोष्टी करता येत नाही. हे अंतरिम अर्थसंकल्पाच्या दरम्यान कोणत्याही मोठ्या धोरणात्मक मात्र घोषणा करता येत नाही, हे लक्षात घ्या. कारण निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, लोकांना खुश करण्यासाठी काहीही घोषणा करायची असं कोणतंही घोषणा करता येत नाही, म्हणून धोरणात्मक घोषणा सरकारला करता येत नाही अंतरिम बजेटच्या काळात, हे लक्षात घ्यायचं आहे. ज्यामुळे संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पुढील सरकारवर आर्थिक भार बसेल, कारण हे सरकार निवडून आलं तर तो प्लॅन करेल, परंतु समजा सरकार नाही आलं निवडून मग पुढच्या सरकारला त्याच्यामध्ये प्लॅन करत असताना काही अडचण येऊ नये म्हणून मोठमोठ्या घोषणा करता येतील का? कोणत्याही धोरणात्मक घोषणा मात्र या अंतरिम बजेटमध्ये करता येत नाही. मित्रांनो, हा निवडणुकीचा कालावधी असतो आणि या निवडणूक कालावधीमध्ये आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाची आचारसंहिता जाहीर झालेली असते आणि या आचारसंहितेनुसार जर आपण पाहिलं की जे सत्ताधारी सरकार असतं याला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही मोठ्या योजनेचा समावेश करता येईल का? नाही, कारण आपल्याला माहिती आहे आचारसंहितेमध्ये घोषणा करता येत नाही, काही लोकांना आश्वासनं देता येत नाही, कारण त्याचा मतदारावर प्रभाव पडू शकतो आणि म्हणून सत्तेत असलेलं सरकार अंतरिम अर्थसंकल्पासह आर्थिक सर्वेक्षण सादर करत नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहतो की अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सरकार जे असतं त्या सरकारला खर्च असेल, महसूल म्हणजे रिव्हेन्यूच्या संदर्भात असेल, वित्तीय तूट असेल, आर्थिक कामगिरी किंवा आगामी वर्षातले जे काही अंदाज आहेत तेच फक्त विचारात घेता येतात, धोरणात्मक घोषणा मात्र करता येत नाही. आणि अशा प्रकारे निवडणुका जेव्हा जेव्हा जवळ आलेल्या असतात आणि तेव्हा सरकार बजेट सादर करतात ते अंतरिम असतं, इंटेरियम असतं. मग नंतर सरकार निवडून आल्यानंतर नवीन बजेट सादर केलं जातं ज्याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेतले जातात. अशा प्रकारे मित्रांनो निवडणुकीच्या काळामध्ये सरकारकडनं जे अंदाजपत्रक सादर केलं, जसं आपण पाहिलं की 1 फेब्रुवारी रोजी आपल्या मागच्या सरकारने अंतरिम बजेट त्या ठिकाणी सादर केलं होतं आणि त्याचंच आता एक नवीन बजेट जे केंद्रीय बजेट आहे ते 23 जुलै 2024 रोजी सादर केलं जाणार आहे. अशा प्रकारे 1 फेब्रुवारी 2024चं अंतरिम बजेट म्हणजे केवळ खर्च, महसूल, वित्तीय तूट, आर्थिक कामगिरी आणि आगामी वर्षातले अंदाज फक्त त्यामध्ये होते. आता मात्र धोरणात्मक जे काही निर्णय असतील ते या बजेटमध्ये येणार. म्हणून सहजच आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की आता हे जे बजेट परवा 23 जुलैला सादर होणार आहे त्याच्यामध्ये नेमकं काय काय सरकार करणार आहे. आर्थिक उत्पन्नाच्या संदर्भात जो आपला स्लॅब आहे तो वाढवणार आहे का सरकार, किंवा जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भात काही नवीन स्कीम असतील का, टॅक्सच्या रेटमध्ये काही बदल होणार आहे का, अशा वेगवेगळ्या ज्या धोरणात्मक बाबी आहेत त्याच्या संदर्भात आज सर्वत्र चर्चा सुरू आहे. मित्रांनो, अंतरिम बजेट आणि आता जे येऊ घातलेलं आपलं केंद्रीय बजेट आहे त्याच्यातला फरक निश्चितच आपणास समजण्यास मदत झाला असेल. म्हणून जेव्हा जेव्हा निवडणुकीचा कालावधी असेल तेव्हा सरकार जे बजेट सादर करतं ते अंतरिम असतं, एका विशिष्ट कालावधीसाठी एक दिशादर्शक असतं. पण मात्र त्यानंतर निवडून आल्यानंतर पुढचं सरकार किंवा जे काही सरकार पुन्हा ते निवडून आलं असेल तर ते जे बजेट सादर केलं जातं तो आपला केंद्रीय अर्थसंकल्प आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने घोषणा केल्या जातील, धोरण ठरवले जातील आणि त्या बजेटची वाट आता आपण पाहत आहोत. मित्रांनो, जर निश्चितच अंतरिम बजेट कशाला म्हणतात ही कन्सेप्ट आपली क्लिअर झाली असेल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. ओके.